गोरं बघू शकता मित्रांनो, आपलं सहा दाते गोरे आहे. जवळा बाजारातून आणलं होतं. तर समोरच्या माणसाने एवढं खात्रीने दिलं होतं आपल्याला, तर खरंच गोरं पण तसंच आहे. एक तर पहिली गोष्ट म्हणजे एक तर गरीब आहे, कोणी लहान लेकरांना बाईनं कोणी जरी सोडलं तरी डिवायचा विषय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कामाला पण इतकं म्हणजे एकदम निर्मळ आहे कामाला, तास धरून चालणार. चारले जरा, बसले खाली आता. फक्त गाडीला एवढं आहे की गाडीला गरम आहे जरा, गाडीला पळते, दमान चालत नाही गाडीला. गाडी लावली की गाडीला या दिवसामध्ये थोडेसे मच्छर वगैरे चावतात बैलांना. खावड इतकं आहे, काही पण खात राहते.